नमस्कार मित्रांनो, आज 9 सप्टेंबर 2025, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. सौंदाणे गावामध्ये आहोत आपण आता या देवळा फाट्यावरती. आणि माझ्या पाठीमागे जर बघितलं, हा इकडे मालेगाव हायवे आहे. सौंदाणे गावाच्या पलीकडे पण अजून ट्रॅफिक लागून गेलेली आहे आणि पुढे तर उमराण्यापासून तर पूर्ण चांदवडपर्यंत ब्लॉक करण्यात आलेलं आहे. आपण हा एक छोटासा ब्लॉक बघा. आणि जर नाशिकला जायचं असेल तर जाणाऱ्यांनी शक्यतो सौंदाण्यापासून एकीकडे देवळाकडे जाणारा रोड आहे आणि एक उमराण्याहून मनमाडकडे जाणारा रोड आहे, तिकडनं जायला सोडतायत. बाकी राऊळ घाटाकडे पूर्ण ब्लॉक करण्यात आलेलं आहे. एक ॲक्सिडेंट झालेला आहे कालपासनं, काल संध्याकाळी झालेली 5-6 वाजता घटना. एक गॅसचा टँकर लीक झालेला आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यामुळे राऊळ घाट पूर्णपणे बंद आहे डायरेक्टली. आणि ही ट्रॉफिक माझ्या पाठीमागे बघा, दोन्ही बाजूला, दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला पूर्ण ब्लॉक करण्यात आलेलं आहे. आणि शक्यतो नाशिकला जाणाऱ्यांनी आजच्या दिवस थांबून घेतलं तरी चालेल. हा एक छोटासा ब्लॉक बघा. हे बघा मित्रांनो, ही जी स्कूटी आली, हा देवळा फाटा आहे, देवळा चौफुली सौंदाण्याची. तिथून आता हे बघा, ही एक गाडी जाते, आता ही टर्न मारेल इथे इकडे इकडे देवळ्याकडे टर्न मारतील आणि तिकडनं त्या देवळ्या मार्गे जातील, देवळा सोग्रस वगैरे. सरळ रस्ता जो जाणारा होता चांदवडकडे उमराण्याकडे, तो रस्ता पूर्ण ब्लॉक केलेला आहे. पुढे पोलीस कोणाला जाऊ देत नाही आहे. इथं जर बघितलं तर शेजारच्या हॉटेल्स वगैरे संपूर्ण ब्लॉक केलेले, पूर्ण सगळ्या हॉटेलच्या ज्या जागा आहेत ते संपूर्ण भरलेलं आहे. इकडे हे तुळजाई हॉटेल आहे, हे पण पूर्ण भरलेलं आहे. इकडच्या बाजूला पाठीमागे जर बघितलं, हा मालेगावकडून येणारा रोड आहे, सौंदाण्याकडून मालेगावकडून येणाऱ्या हे समोरून गाड्या आहेत. तर रस्त्याच्या दोन्हीच्या दोन्ही बाजू पूर्ण पॅक केलेल्या आहेत. म्हणजे एवढी गर्दी झाली आहे का गाड्यांना जायला जागाच नसल्यामुळे का सर्व एका जागेवरती उभे आहेत. लवकरात लवकर रस्ता क्लिअर व्हावा अशी प्रशासनाकडे मागणी आहे सर्वांची. सर्वांनी एकमेकांना सहकार्य करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. ह्या बघा, या देवळाकडून गाड्या येतात, नाशिककडून येणाऱ्या. आता या ट्रॅव्हल्स, या छोट्या गाड्या, म्हणजे ज्यांना जायचं ते जातात, ज्यांना यायचं ते येतात. आता ही बघा ही गाडी, <laughs> लोक हात देत आहेत. हे बघा, नाशिक मालेगाव गाडी आहे.
हे बघा मित्रांनो, दोन्ही बाजूनी जर गाड्या बघितल्या, रस्ते बघितले तर पूर्ण बंद होऊन गेले. काही गाड्या येत आहेत, ट्रॅक्टरचे जवळचे जवळपासचे असतील, लोकल असतील, ते येत आहेत, जात आहेत. पण दोन्ही बाजूच्या ज्या मोठमोठ्या गाड्या आहेत त्या पूर्ण स्टॉप झालेल्या आहेत, एका जागेवरती उभ्या आहेत सकाळपासून. ज्याला जिथे जागा मिळेल तिथे तो उभा आहे. या छोट्या गाड्या पण काही ठिकाणी अटकून गेल्या आहेत. बघा, हे इथं आनंद हॉटेल आहे. हॉटेलकडे जायला सुद्धा नाही जागा नाही आहे जवळपास. पूर्ण रस्ता बंद होऊन गेला आहे. सर्व्हिस रोडला सुद्धा गाड्या लागलेल्या आहेत. पूर्ण बस स्टँडच्या पाठीमागेपर्यंत लाईन लागलेली आहे.